अबोली या मालिकेच्या 8 जुलैच्या भागामध्ये अंकुश अबोलीला घरून जेवण घेऊन आलेला असतो. अबोली म्हणते, सर आता मी जेवण जेवलेली आहे, तुम्ही घरी जाऊन आराम करा बरं. अंकुश म्हणतो, सिरियसली तुला असं वाटतंय की मी घरी जाऊन आराम करू शकेन? तू इथे एकटी आहेस आणि मला घरी जाऊन आराम करता कसं येईल? मला अजिबात आराम करता येणार नाही अबोली, मी इथेच थांबणार आहे. अबोली म्हणते, सर असं काय करताय, या सगळ्यामध्ये तुम्हाला उगाचच त्रास होणार आहे. अंकुश म्हणतो, अगं घरी जाऊन सुद्धा मला त्रासच होणार आणि त्यामुळे मी कुठे कुठे जाणार नाही अबोली. असं म्हणत अंकुश अबोलीला तिकडेच थांबतो आणि आता पोलीस स्टेशनच्या खुर्चीवरतीच रात्रभर झोपून राहतो. बिचारी अबोली पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये रात्रभर न झोपता तशीच बसून राहते, तर अंकुश बाहेर. इकडे तोपर्यंत भावना आणि रमा या दोघी जणीसुद्धा अशाच देवाच्या इकडे प्रार्थना करत की अबोलीला लवकरात लवकर सोडव अशी प्रार्थना करत आता मात्र देवाच्या इकडे उभ्या असतात. चौघही जणे उदास असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मात्र इकडे आता क्रिश येतो आणि सर अहो असं काय करताय, तुम्ही घरी नाही का गेलात? अंकुश म्हणतो, कसं जाऊ, पण मला ना अबोलीची खूपच काळजी वाटते क्रिश. खरं सांगू का तर मला ना असं वाटतंय की माझ्या एथिक्सच्या विरोधात जाऊन मी ना बोलावं अबोलीसाठी आणि अबोलीची सुटका करून घ्यावी. यावरती क्रिश म्हणतो, सर तुम्ही कोणाशी बोलणार? त्यावरती अंकुश म्हणतो, मी ना आपले वरिष्ठ अधिकारी आहेत ना त्यांच्यासोबत बोलून अबोलीला सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते माझ्या परीने प्रयत्न करेन. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि या सगळ्याची तुम्हाला करण्याची काहीच गरज नाही आहे, मी अबोलीचा माफीनामा आणलेला आहे, म्हणजे वकील साहेबांच्या हातून मी आता अबोलीकडून केस मागे घेतलेली आहे. असं म्हटल्यावरती अंकुशला खूप आनंद होतो. क्रिश म्हणतो, म्हणजे काल जाऊन अंकुश सरांनी जे काही सुनावलं त्याचा हा परिणाम आहे की काय? यावरती आता श्रेयस म्हणतो, नाही, त्यामुळे खरं तर ते खूप जज साहेब चिडले होते आणि ते अबोलीला अजिबात म्हणजे आता सोडण्यासाठी तयार नव्हते. पण अंकुश सर गेल्यावरती मी त्यांना मनवलं, मी त्यांना पटवलं आणि त्यांना समजून सांगितलं. ते खरं तर अबोलीला कडकमधली कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करतायत, पण मला अबोलीचं एका दृष्टीने पाहायला गेलं तर भावनिकदृष्ट्या गोष्ट तिची पटली होती आणि त्यासाठी मी न अबोलीसाठी हा माफीनामा आणलाय. यावरती अंकुश म्हणतो, खरंच श्रेयस तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. आणि तो क्रिशला आता अबोलीला सोडवून आणण्यासाठी सांगतो. मग क्रिश येतो आणि अबोली चल, जज साहेबांनी केस मागे घेतले असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, कसं शक्य आहे? त्यावरती क्रिश म्हणतो, श्रेयस वकील आहेत ना, त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे, त्यांनी तुझ्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग अबोली बाहेर येते. तोपर्यंत इकडे रमा खूप चिंतेमध्ये असते, कसं काय होणार अबोलीचं, अबोली येणार की नाही परत? तोपर्यंत इकडे आता तिला नीता सांगत असते, काय ग तुला माहेरी आलेल्या मुलीचं काही पडलेलं नाही आहे, मला जरा भूक लागले, काही खायला करून द्यावं. यावरती रमा म्हणते, माहेर या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतो का ग? सासरी कधी गेलेलीच आहेस का तू, तर तुला माहेर या शब्दाचा अर्थ कळेल. अगं तू इथेच तर पडलेली असतेस, असं म्हणत रमा तिचा पाणउतारा करत असते. त्यावरती नीता म्हणते, तुझं आपलं बरं आहे, दरवेळेला आपलं मला भूक लागली की दरवेळेला चार शब्द सुनावतेस. रमा म्हणते, तुला खायला हवे ना, ही पिशवी घे आणि जा सामान घेऊन ये, असं म्हणत रमा तिची पिटाळणी आता मात्र बाहेर करते. मग नीता सामान आणण्यासाठी बाहेर येते. सामान आणायला बाहेर आली नीता स्वतः तर सामान काही आणत नाही, पण सामानाची यादी आणि पैसे ते आता त्या हवालदाराला भाऊसाहेबाला देते. तोपर्यंत इकडे आता श्रेयसचे अंकुश आभार मानत असताना क्रिश अबोलीला घेऊन येतो. अबोलीला आल्यावरती अबोलीला आता मात्र इकडे अबोली आभार मानत म्हणते, खरंच श्रेयस thank you, तू माझ्यासाठी आज जे काही केलेस ना. श्रेयस म्हणतो, आभार वगैरे मानायची काही गरज नाही आहे अबोली, मला जे योग्य वाटलं ना ते मी केलं. यावरती अबोली म्हणते, thank you Shreyas, पण आता आता मी गप्प बसणार नाही, तू मला बाहेर काढलेस तर मी परशुला निर्दोष सिद्ध करून जज साहेबांना शिक्षा सुनावणार. आता मात्र इकडे डोक्याला हात लावायची वेळ आता क्रिशची येते. म्हणजे ह्या बाईला ह्या इतक्या प्रकरणातून मी आत्ता सोडवलं तरीसुद्धा आता मात्र ही काही जज साहेबांना सोडायला तयारच नाही आहे. यावरती श्रेयस म्हणतो, सिरियसली अबोली? अबोली म्हणते, हो, माझा लढा हा न्यायाचा आहे आणि त्यासाठी मला जे काही शक्य वाटेल ते सगळं करायला मी तयार आहे, असं म्हणत अबोली पुन्हा एकदा लढायला तयार होते. तितक्यात आता अंकुशला कॉल येतो. अंकुशला कॉल आल्यावरती तो क्रिशला म्हणतो, क्रिश आपल्याला ताबडतोब निघायला पाहिजे. क्रिश म्हणतो, सर काय झालंय? यावरती अंकुश म्हणतो, हायवेला खूप मोठा ॲक्सिडेंटची केस आलेली आहे आणि आपल्याला तिकडे निघायला पाहिजे, चल पटकन, असं म्हणत तो आता क्रिशला तिकडून निघायला सांगतो. मग दोघं जण थांबतात. त्यावरती श्रेयस म्हणतो, चल अबोली मी तुला घरी सोडतो. अबोली म्हणते, नको श्रेयस, मी माझ्या घरी जाईन. यावरती श्रेयस म्हणतो, ऐक अबोली, मी काय सांगतो ते ऐकून तरी घे, म्हणजे ना या सगळ्यामध्ये तू न चल माझ्यासोबत, मी आहे ना, मी तुला घरी पोचवतो. यावरती हो नाही करता करता फायनली अबोली श्रेयस सोबत जायला तयार होते. अबोली आणि श्रेयस दोघं जण घरी येत असतात. त्याच वेळेला नीता भाऊसाहेबांना पैसे देते आणि भाऊसाहेब जा एवढं सामान आणा. यावरती चिडलेली रमा म्हणते, तुला अंकुशने काय सांगितलंय की त्यांना कामं सांगायची नाहीत ना? यावरती भाऊसाहेब म्हणतात, नाही असू दे आई, म्हणजे ना अंकुश सरांचे आमच्यावरती इतके उपकार आहेत ना की या उपकाराच्या पुढे हे काम काहीच नाही, असं म्हणत भाऊसाहेब सुद्धा काम करण्यासाठी निघून जातात. रमा म्हणते, नीता अगं काहीतरी काम कर. नीता म्हणते, ठीक आहे काम कर असं म्हणतेस ना तर बघ मी आता काय काम करते, असं म्हणत नीता तिकडे असलेली नेमप्लेट घेते. अंकुश आणि अबोली म्हणजे अबोली अंकुश शिंदे या नावाची नेमप्लेट नीता फोडून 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 टाकते आणि आता रमा हे सगळं पाहतच बसते. रमा धावत पळत येते, अगं नीता काय केलंस हे? नीता म्हणते मग काय, अगं ही नेमप्लेट उपयोगाचीच काय आहे? म्हणजे आता अबोली थोडी ना वकील राहिले, पण आई मी हे नेमप्लेट तोडली असली ना तरी तुझ्या एक गोष्ट अजिबात लक्षात येत नाहीये, या नेमप्लेटवरती असलेलं अंकुश आणि अबोली ही दोन्ही नावं वेगळी झालेत, तुला कळतंय का? असं म्हणत नीता आता रमाला घाबरवते. रमा म्हणते अगं मूर्ख मुली, काय करतेस काय तू, तुला एक काही चांगलं काम करता येत नाहीये ना. आणि मग बिचारी रमा ते आता नेमप्लेट घेते आणि त्या नेमप्लेटवरची अंकुश आणि अबोली ही सेपरेट झालेली नावं पाहते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा कोणता अनर्थाचा संकेत आहे का? या सगळ्यामधून नक्की आता काय संकेत मिळतोय असा विचार करत असताना श्रेयस अबोलीला घेऊन येतो आणि हा अबोली तू इथे राहतेस का? यावरती अबोली म्हणते हो. त्यावरती श्रेयस म्हणतो अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी तुझी ना पोलीस स्टेशनवरती चांगलीच ओळख दिसते. यावरती अबोली म्हणते हो, म्हणजे अंकुश सरांच्यामुळे माझी ओळख आहे. यावरती श्रेयस म्हणतो अच्छा, म्हणजे अंकुश सरांसोबत तुझं बऱ्यापैकी पटतंय की. अबोली म्हणते हो. तर आता अबोलीला कळत नाही श्रेयस असं का बोलतोय, पण अबोली काही एक्सप्लेनेशन द्यायला बसत नाही. तोपर्यंत रमा बिचारी उदासपणे हे सगळं पाहत असते. अबोली म्हणते ही आमची चाळ, आणि ती श्रेयसला घरात घेऊन येत असते. तोपर्यंत नीता हे सगळं बघते आणि अरे बापरे, हा श्रेयस हिच्यासोबत कसा? आणि श्रेयसने जर मला इथे पाहिलं तर मात्र मी बंगल्यात राहते हे त्याला खोटं सांगितलंय हे त्याला समजेल. आणि आता ती लपायला लागते. श्रेयस आल्यामुळे ती आता इकडून लपत छपत जाण्याचा प्रयत्न करत असते, पण श्रेयस समोरच असल्यामुळे तिला काही लपता पण येत नसतं आणि तिकडून पळून जाता पण येत नसतं. काय करू काय करू असाच विचार करत नीता तिकडे एका बाजूला कोपऱ्यामध्ये बसलेली असते. श्रेयस आता देवाच्या इकडे येतो. देवाच्या इथे येऊन तो आता देवाच्या इथे नमस्कार करतो. नमस्कार करून झाल्यावरती श्रेयस आणि अबोली दोघं जण घरामध्ये यायला निघतात. घरामध्ये आल्यावरती मनवा आणि रमा ऑलरेडी घरात असतात. मग दोघं जण घरात येतात म्हटल्यावरती नीता पटकन बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये ज्यावेळेला नीता जाते तोपर्यंत श्रेयस म्हणतो अच्छा तू इथे राहतेस आणि हे तुझं ऑफिस तर का, असं म्हणत तो आता अबोलीचं ऑफिस पाहत असतो. तोपर्यंत आता मात्र नीता लपून छपून पाहत असते. मग श्रेयस आणि अबोली या दोघांना बघून रमाला आनंद होतो. अबोली अगं तू आलीस? अबोली म्हणते हो आई, खरं तर यांनीच मला सोडवलं. श्रेयस म्हणतो नाही नाही, मी असं फारसं काही केलेलं नाहीये, असं म्हणत श्रेयस सगळं क्रेडिट घेण्यासाठी नकार देतो. तोपर्यंत बोलणं यांचं लपून छपून नीता ऐकत असते. रमा श्रेयसला पाणी देते, त्याचे आभार मानते आणि त्याच्याशी गप्पा टप्पा मारत असते. अबोली ओळख करून देते. असं म्हटल्यावरती ह्या माझ्या आई अशी ओळख करून देते. अजूनही श्रेयसला कळालं नसतं की अंकुशची ही बायको आहे. तोपर्यंत आता जे मेन पेनड्राईव्ह असतं, जे पेनड्राईव्ह गहाळ झालेलं असतं ते पेनड्राईव्ह सापडतं. त्या पेनड्राईव्हमध्ये काही फोटो असतात, एका बाईचा फोटो असतो. अंकुश त्या माणसाला म्हणतो हे पेनड्राईव्ह तुम्हाला कुठे सापडलं? यावर तो माणूस सांगतो हे पेनड्राईव्ह ना हे पेनड्राईव्ह मला सापडलेलं होतं, पण त्या ठिकाणी दुसरं कुणीच नव्हतं. त्या पेनड्राईव्हमध्ये असलेला बाईचा फोटो कुणाचा आहे हे आता अंकुश आणि अबोली यांना कळत नसताना अबोली अचानकपणे म्हणते, सर, मला माहिती आहे या पेनड्राईव्हमध्ये असलेल्या बाईचा फोटो कोणाचा आहे. अंकुश म्हणतो, कुणाचा आहे हा फोटो? यावरती अबोली अंकुशकडे पाहायला लागते. त्या पेनड्राईव्हमध्ये असलेल्या बाईच्या फोटोवरून जज साहेबांचं त्या बाईचं काय नातं आहे, जज साहेबांनी भूषण सावकाराचा खून का केलाय आणि या सगळ्या लिंक आता एकमेकाशी जोडल्या जाणार असतात आणि जज साहेबांच्या विरोधात खूप मोठा पुरावा सापडणार असतो. आता जज साहेबांच्या विरोधात पुरावा सापडल्यावरती या सगळ्यामध्ये अबोली काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.